गृहिणींना लक्षात ठेवण्यासारख्या sopya kitchen tips. Tip number one, पदार्थ कुरकुरीत आणि चविष्ट होण्यासाठी ते रंग बदलेपर्यंत नीट तळणं गरजेचं आहे. टीप नंबर दोन, भजी कुरकुरीत होण्यासाठी बेसनमध्ये थोडं कॉर्नफ्लॉवर टाका. टीप नंबर तीन, पुरी कुरकुरीत होण्यासाठी पीठ मळताना त्यामध्ये थोडं तांदळाचं पीठ मिसळा. टीप नंबर चार, अनारसे तळताना जाळी येत नसेल तर खसखसमध्ये थोडी साखर टाकून अनारसे थापा. टीप नंबर पाच, सुकं खोबरं फ्रीजमध्ये अथवा तांदळाच्या डब्यात ठेवलं तर खराब होत नाही. टीप नंबर सहा, नूडल्स मोकळ्या होण्यासाठी शिजताना त्यामध्ये एक थेंब तेल टाका आणि शिजल्यानंतर गरम पाण्यातून निथळून थंड पाण्याखाली धरा. टीप नंबर सात, बेसन लाडू करताना हरभरा डाळ भाजून नंतर दळून त्याचे लाडू करावेत, म्हणजे तूप कमी लागते, बेसन चटकन भाजले जाते. डाळ भाजल्यामुळे पौष्टिकपणा वाढतो, लाडू पचायलाही हलके आणि खमंग होतात. टीप नंबर आठ, मेदूवडे करताना वड्याचे पीठ पातळ झाल्यास त्यात बारीक रवा मिसळावा, म्हणजे वडे कुरकुरीत होतात. टीप नंबर नऊ, बदामाचे साले सहज निघावीत यासाठी बदाम पंधरा ते वीस मिनिटे गरम पाण्यात भिजवून ठेवा. टीप नंबर दहा, बटाटे आणि कांदे एकत्र ठेवल्यास बटाटे लवकर खराब होतात. टीप नंबर अकरा, पावभाजी करताना पाव एकसारखे कापले जावेत यासाठी एका भांड्यात गरम पाणी ठेवावे आणि त्यात बुडवून गरम झालेल्या सुरीने पाव कापावे, यामुळे पाव एकसारखे कापले जातात. टीप नंबर बारा, आलं घरात जास्त आणलं तर अशा वेळेस त्यातलं थोडं आलं माती असलेल्या कुंडीमध्ये खड्डा करून ठेवायचं, त्यावरती अजून थोडी माती पसरवायची, आपल्याला पाहिजे तेव्हा ताजं आलं मिळतं. टीप नंबर तेरा, घाई गडबडीत असताना टोमॅटोची प्युरी हवी असेल तर कच्चा टोमॅटो मिक्सरमधून फिरवून चाळणीतून गाळून घ्यायचा आणि मग तो रस शिजवून घ्यायचा. टीप नंबर चौदा, कोबीची भाजी करायची असेल तेव्हा कोबी दोन भागांमध्ये न चिरता वरची पाने पाहिजे तेवढी काढून घ्यावी व त्याची भाजी करावी. असे केल्याने कोबी बराच काळ टिकतो आणि काळासुद्धा पडत नाही. टीप नंबर पंधरा, पदार्थ बनवताना तो व्यवस्थित फुलून यावा यासाठी आपण कधीतरी इनो किंवा सोड्याचा वापर करतो. अशा वेळेस सोडा किंवा इनो तेलामध्ये मिसळून घ्यावा आणि मग तो त्या मिश्रणात घालावा, म्हणजे पदार्थ जास्त फुलतो. टीप नंबर सोळा, दुधाला विरजण लावतो त्याच वेळेस दुधामध्ये वाटलेला आळं, हिरवी मिरची, पुदिना हे त्या दुधामध्ये घालायचं. दही तयार झालं की रवीने घुसळायचं, गरजेप्रमाणे पाणी, कोथिंबीर, मीठ घालायचं, झटकीपट ताक तयार होतो. टिप्स आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye bye.